श्रावणामध्ये बरेच गृहस्थ आणि गृहिणी उपवास धरत असतात. सोमवार, गुरुवार, शनिवार, एकादशी आणि चतुर्थी पण आहेच. हे सगळे उपवास श्रावणामध्ये येत असतात आणि चातुर्मास पण आहे. या सगळ्या महिन्यामध्ये, संपूर्ण महिन्यामध्ये उपवासांचं प्रमाण फार असतं आणि या उपवासामध्ये आपण काय घेत असतो तर साबुदाण्याची खिचडी. तशी साबुदाण्याची खिचडी बऱ्याच जणांना आवडत असते, परंतु ही साबुदाण्याची खिचडी जर तुम्ही लाँग स्पॅनमध्ये सारखी खात असाल तर त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर नक्की होणार आहे. याचं कारण असं की साबुदाणा हा जास्तीत जास्त पृथ्वी गुणाचा आहे आणि पचायला अतिशय जड असतो. तुम्ही साबुदाणा बघा, भिजवल्यानंतर कसा लगदा होतो, त्याचा खिचडी केल्यानंतर लगद्याचे गोळे गोळे होतात आणि त्या साबुदाण्याच्या दाण्यामधले छोटे छोटे कण हे अतिशय असे दाबून बसलेले आहेत, निसर्गतःच दाबून बसलेले आहेत. त्याच्यामुळे जेव्हा पोटात जातो तेव्हा तो डिसइंटिग्रेट व्हायला, म्हणजे पचनाला जे डिसइंटिग्रेशन आवश्यक असतं ते डिसइंटिग्रेशन या साबुदाण्यामध्ये होत नाही आणि त्यामुळे पचनशक्तीवर त्याचा अतिरिक्त ताण येतो आणि पचनाचे विकार चालू होतात. व्यवस्थित भूक लागत नाही, पोट डंबरतं, पोटामध्ये गॅस होतो, पोट साफ होत नाही, आम्लपित्ताचा त्रास व्हायला लागतो, डायबिटीज ज्यांना आहे त्यांची शुगर वाढू शकते आणि तुम्हाला आम्लपित्तामुळे वरती डचकेसुद्धा येऊ शकतात. हे सगळे प्रॉब्लेम्स साबुदाणा जास्त खाल्ल्यामुळे होतात. त्यामुळे जर तुम्हाला साबुदाणा खायचा झाला तर तो प्रमाणामध्ये आणि योग्य त्या वेळी खा, भूक लागल्यावरच खा. जास्तीत जास्त उपवास करून जास्तीत जास्त साबुदाणा खाणं हे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं नाही.